हॅलो नमस्कार, श्वेताजीत मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी कुठे जाणार आहे या बघण्यासाठी तुम्ही हा ब्लॉग नक्की सर्वांनी पूर्ण बघा. आणि इकडे आमचं रुद्र पण आवरून बसलाय. इकडे रुद्र, कुठं जाणार आहे रे? कुठं जायचं आहे?
फिराय
फिरायला जाणार. पण कुठं जाणार आहोत हे बघण्यासाठी शेवटपर्यंत ब्लॉग बघा. सयू, कुठं जाणार आपण? कुठं? आ सयू आमची रडते नाही, सयू आमची रडते. मम्मीने दिलाय रट्टा आहे की नाही? दिलाय ना मम्मीने? मारले मारले मम्मीने मारले नाही? पाण्यात भिजून आले आमची सयू, कपडे धुवून आले, त्यामुळे तिला भेटलेला आहे एक रट्टा आहे की नाही. तर ब्लॉग सगळ्यां सगळ्यांनी पूर्ण बघा, मिनी ब्लॉग. तर आम्ही कुठे जाणार आहोत? तर जायचं होतं बाहेर, तर तेल टाकायचं होतं, त्यामुळे हा आमचा एस आर पेट्रोल पंप आहे. तर आता नाव चेंज झालेलं आहे त्याचं. त्याच्यानंतर मग आज होती गणेश जयंती, त्यामुळे मग मंदिरात गेलो आम्ही गणपतीच्या. तर हा इस्लामपूरमधला जुनी मंडळी आहे, तिथला मन मंदिर आहे गण गणपतीचं. त्याच्यानंतर बांबू पण बघायचं होते. तर बरेचशी अशी कामं करायची होती एका दिवसातच आम्हाला, तर आम्ही करत करत गेलो. तर त्याच्यानंतर मग ऊन पण खूप होतं, तर आम्ही पोचलो टोपला. टोपला गेल्यानंतर कोल्हापूरच्या मागे टोप आहे, तर तिथे मग गणपती आहे, चिन्मय गणपती, तर तिकडे जायचं होतं. तर तिथे दिसलं थंडाई, तर मग ताक वगैरे पिलं आणि रुद्रला पाहिजे होतं मँगो ज्यूस. तर रुद्र बघा, आणि खूप छान आहे बरं का, खरंच मस्त आहे, एकदम भारी वाटलं. त्याच्यानंतर आम्ही फायनली चिन्मय गणपती बघायला गेलो. चिन्मय गणपती टोपचा आहे आणि खूप मोठा गणपती आहे. आणि बरेचसे असं गणेश जयंती होती, त्यामुळे गणपतीची दर्शन आम्ही खूप घेतली. तर कोणकोणत्या गणपतीला आम्ही जाऊन भेट दिले नक्की बघा. आणि जेवण वगैरे छान होतं, प्रसाद वगैरे छान होतं, तर खूप छान वाटलं. तर हा टोपाचा गणपती आहे, खरंच खूप मस्त गणपती आहे. आणि आम्ही कधी कोल्हापूरला आलो ना की नक्की जातो इथे. त्याच्यानंतर मग आहोंचं प्रेम जरा जास्तच उतू चाललेलं, <laughs> तर ते पण कॅचअप केलं. आणि त्याच्यानंतर मग दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. एखाद्या मंदिरात आपण गेलो ना की खरंच खूप प्रसन्न वाटतं एकदम. तर यांना सांगितलेली व्हिडिओ काढायची आहे मला, व्हिडिओ मिनी याच्यामध्ये, तर यांनी व्यवस्थित काढली नाही, तरी मग ठीक आहे बोला. तर आता दर्शन आम्ही घेतलं पहिले आणि त्याच्यानंतर मला व्हिडिओ काढायची होती आणि पब्लिक होती, त्यामुळे राहू दे बोला आता. तर मग बसलो परत प्रसाद वगैरे. तर तिथेच बाजूला स्वामींचं असं मठ आहे, म्हणजे असं मठासारखं आहे ते. तर मग तिथे पण बसलो. परमपूज्य स्वामी असं नाव आहे आणि स्टोरी पूर्ण आहे त्यांची, स्टोरी जन्मल्यापासून स्टोरी आहे.
त्यांनी कसं संन्यासी ते झाले वगैरे सर्व स्ट्रगल त्यांचा, तर ती पण माहिती मी वाचत होते. तोवर यांना झोप आली होती, त्यामुळे ते बसले होते आणि मग मी फिरत होते, बघत होती माहिती वगैरे सर्व कशी काय काय आहे ते. कोण कोण टोपाच्या गणपतीला गेलाय त्यांनी नक्की कमेंट करा. चिन्मय गणपती कोणी कोणी बघितलेला आहे तर, आणि कोल्हापूरला जाताना जे गेले नसतील तर त्यांनी नक्की जावा, कारण का कोल्हापूरला जाताना टोप गाव आहे, तर तिथे गणपती हा आपल्याला रस्त्यावरूनच दिसतो, हायवेवरून, तर नक्की व्हिजिट करू शकता. आणि फायनली आम्ही मस्त छान दर्शन घेतलेलं आहे, खरंच खूप छान वाटलं, कारण का गणेश जयंती पण होती आणि आम्ही भरपूर गणपती म्हणजे आत्तापर्यंत आम्ही इथपर्यंत तीन गणपतींचे दर्शन झाले. आणि त्याच्यानंतर मग गेलो तिथे एक मार्केट होतं चालू, तर आम्ही सांगितलं होतं की आम्ही बिझनेस चालू केला आहे, तर आम्ही होलसेल रेटमध्ये म्हणजे व्यापार चालू केलेला आहे, कांदे बटाटे वगैरे, कांदे बटाटे किंवा भाजी वगैरे असं. तर जसं आम्हाला जमेल तसं आम्ही घेऊन होलसेल दरात विकतो. तर तो एक बिझनेस आम्ही चालू केला आणि खरंच खूप छान चालू आहे बिझनेस तो. आणि त्याच्यानंतर मग आज सुट्टी, शनिवार सुट्टी घेतो का तर तेवढंच रिलॅक्स आरामसाठी. तर आज आम्ही फिरायला आलोत, शनिवार आहे, गणपती गणपती जयंती म्हणजे गणेश उत्सव तर आहेच आज, आणि त्याच्या निमित्ताने कोल्हापूरला फिरायला आलो. आणि इथे बघू शकता, इथे मस्त असे किचन आहेत छान असे, पण माझ्याकडे भरपूर होते त्यामुळे मी घेतले नाही, पण छान होते असे बघण्या घ्यायला. आणि मग इकडे थोडंसं शूट चाललेलं माझं, इकडून तिकडून दाखवत होते मी. तर खरंच खूप वैताग आला होता यावेळेस फर्स्ट टाईम, पण हा छान झालं, म्हणजे कोल्हापूरची ट्रिप मस्त झाली. आणि रुद्र बघा एकदम निवांत जाऊन बसलंय रस्त्यावर, त्याला म्हणजे बाहेर गेलं की काही म्हणजे असं ना बिंदास असतंय रुद्र, पण भीती वाटते कारण का गर्दी पण खूप होती. रंकाला आहे हा, ज्या ठिकाणी आम्ही आता थांबलो तो रंकाला आहे. तर महालक्ष्मीला नाही गेलो कारण का आम्हाला बाकीची दुसरी पण कामं करायची होती आणि मागच्या महिन्यातच आम्ही महालक्ष्मीला पण गेलो होतो, त्यामुळे आज बाहेरची कामं होती त्यामुळे. आणि ते प्रसाद पण चालू होतं गणपतीचं, रंकालाच आहे हा, रंकालाच्या इथं मंदिर आहे गणपतीचं, महागणपती म्हणून. त्याच्यानंतर मग काय डीमार्ट समोर दिसत होतं, बरेच वर्षानंतर म्हणजे लग्नाच्या अगोदर मी गेली असेल, त्याच्यानंतर लग्नाच्या हां लग्नाच्या अगोदरच फर्स्ट टाईम मी आली होती कोल्हापूरला तेव्हा. तर खरंच खूप छान आहे डीमार्ट पण, व्हरायटी आहेत बऱ्यापैकी, पण प्राईस पण ठीक आहे, म्हणजे मला जास्त वाटली त्यामुळे मी काय एवढं घेतलं नाही या साईडला.
जे स्वस्त असं वाटलं, चांगलं वाटलं, स्वस्त आणि चांगलं त्याच वस्तू मी घेतल्यात, नाहीतर बाकीच्या गोष्टी नाही. प्रत्येकाची क्वालिटीनुसार आहेत प्राईस. तर रुद्रला खास आम्ही टिफिन त्याला आणायला गेली होती, डबा बॉटल पाहिजे होती त्यामुळे गेली होती त्याला आणाय, पण नाही एवढं पसंत आलं. त्याच्यानंतर इकडे ऑफर चालू आहेत. ऑफर खास असतात बरं का डीमार्टमध्ये, पण आम्हाला जायलाच होत नाही. पण यावेळेस निवांत होतो, त्यामुळे जे भरपूर एन्जॉय केलं एका दिवसात आम्ही, भरपूर म्हणजे भरपूर निवांत एकदम फिरलो सर्व. माझ्यासारखं कोण कोण आहे वर्षातून एकदाच जातं डीमार्टला, तर मला तर भरपूर वर्ष झाले त्याच्यानंतर मी डीमार्टला आली. तर इकडे डबे बिबे बघू शकता. किचन ज्यांना खास किचन म्हणजे डेकोरेट करायला आवडतं त्यांच्यासाठी खास म्हणजे किचनसाठी ज्या वस्तू लागतात ना सर्व आहेत. आणि छोटासा मला डबा पाहिजे होता, माझ्याकडं मोठा होता आहे चपाती वगैरे ठेवायला. तर काय होते, चपाती आता व्यापार चालू असल्यामुळे बिझनेस आम्ही चालू केला आहे, तर त्याच्यामुळे काय होतं कधी कधी उशीर होतं घरात यायला. तर मग ते चपाती कशी सकाळी एक्स्ट्राची असली तर ती डब्यामध्ये राहू शकते. या निमित्ताने डबा मला घ्यायचा होता, तर मी घेतले, खरेदी केले, बरंच खरेदी केले. तर इकडे सर्व पनीर वगैरे आहेत, पनीर पिझ्झासाठी लागणारे वस्तू सर्व. तर त्यातले मी मला पनीर पाहिजे होतं, कारण का डिस्काउंट होतं त्यामुळे मी पनीर घेतलं इथून.
हे पासष्ट रुपयाला आहे.
आणि गर्दी होती बरीचशी.
आणता का नाही पनीर?
आणि इकडे बाय वन गेट वन, काही पण घ्या, बाय वन गेट वन चालू होतं. डिस्काउंट खूप असते बरं का, ज्यावेळेस तुम्ही डीमार्टला जाता ना डिस्काउंट खूप असते. तिकडे लोणच्याच्या बरण्या पण मस्त अडीचशेला दोन, शेजवान शेजवान अडीचशेला दोन, असं म्हणजे ऑफरवर ऑफर होते. त्याच्यानंतर फायनली आम्ही घेतलं एक, बोलतात ना त्याला, फक्त टिफिन आणि म्हणजे आणायला गेलो खरं, पण बाकीच्या पण गोष्टी एवढे नाही शॉपिंग केली, थोडंच केलं, म्हणजे जे खरंच इम्पॉर्टंट होतं तेवढंच. त्याच्यानंतर पॉपकॉर्न पार्टी चालू झाली आमची. तर डीमार्टच्या बाहेर पॉपकॉर्न आहेत, तर तुम्ही गेलात ना कोल्हापूरला नक्की घ्या. पस्तीस रुपयामध्ये फुल पोटभर पॉपकॉर्न आणि खरंच टेस्टी यम्मी एकदम, तर नक्की तुम्ही घ्या. खूप असतात, खूप म्हणजे खूप. आम्ही तिघांनी खाऊन उरले पॉपकॉर्न एवढे असतात आणि टेस्ट पण चांगले आणि फ्रेशमध्ये असतात, तर नक्की तुम्ही घेऊ शकता. चला तर हा ब्लॉग इथेच एंड करते मी. तुम्हाला आवडला असेल ब्लॉग हा तर नक्की कमेंट करा. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉग. सर्वांना श्री स्वामी समर्थ.